तुमच्या मोबाईलमध्ये सिस्टीम आहे हो.
ही त्या साड्या. हां,
स्टॉप करायची सिस्टीम आहे तुमच्या मोबाईलमध्ये.
याच्यात नाही ना.
हम्म.
मी अशा साड्या आणल्या होत्या परवाच्या दिवशी, म्हणजे हो दोन तीन दिवस झाले त्या दिवशी. आणि
कितीला भेटल्यात?
त्या नेल्या आहे ना तिकडं, नेल्या तिकडच्या घरी. त्या साड्या घालू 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 बघितल्या मी. आणि <laughs> आज ना विकून बसते. आज काल आणल्या दोन परत साड्या.
कोणत्या नेल्या आता?
त्या रेग्युलर घालण्यासाठी अशा सॉफ्टमध्येच आणल्या होत्या.
ती सेल दाखवायला तीच प्राईस आहे का?
हां, सेलमधले
प्राईस म्हणाले.
पन्नास टक्के ऑफ ऑफर होतं, ऑफर होती. ही एक आणली आणि ही एक आणली. मला त्यांनी जाताना सांगितलं होतं साडी आणू नको.
हे कलर होता नव्हता तुमच्याकडे?
हो, माझ्याकडे ह्या कलरच्या दोन तीन साड्या आहेत आणि काटापदरामध्येच आहेत.
हा.
साडी आणू नको बोलले होते त्यांनी मला, पण असं आहे की साड्याचा मोहच सुटत नाही. म्हणजे
हाईटला छान दिसायली लांब लांब, है ना? हाईटला लांब दिसायली.
ड्रेस कसं आहे, कुठं आपण गेल्यानंतर घालत नाहीत ना, म्हणजे कार्यक्रमाला वगैरे साडीच चालते ना आपल्या इकडे जास्त.
हम्म.
कशी दिसते बघ, छान दिसायली, कलर छान आहे.
छान घातल्या, छान दिसायली.
हा
कितीला भेटली ही?
ही का, ही अठराशेची,
हम्म. अठ्ठावीसशेला भेटली.
अठराशे.
अठराशे होय.
पण छान आहे, हिचं ब्लाऊज वगैरे पण छान आहे, सोबर दिसते. मला ही खूप आवडते हा कलर.
हा कलर होता हो तुमच्याकडे? पण छान दिसायली हो ही पण. पण ही साडी थोडी थोडी माझ्या त्या ह्याच्यासारखी वाटायली ना कलर. ती मी वटपौर्णिमेला घातली पहिल्यांदा आणि परत <laughs> बदलली.
मला ह्या कलरमध्ये साड्या खूप झाल्यात, पण कशामुळे की मला लाईट कलर जरा जास्तच आवडते.
छान दिसायली पण.
ही एक आणली आणि अजून एक आणली ती भैयाच्या ऑफिसमधल्या त्या यांना नेसवण्यासाठी,
आणि दिल्लीच्या साड्या आईनं नेल्या.
हां रेग्युलर घालण्यासाठी आणल्या होत्या त्या साड्या आणल्या.
छान दिसायली. नरम आहे का?
हम्म, सॉफ्ट आहे, कपडा छान आहे.
हम्म. ही कितीला भेटली?
ती अठराशेची काहीतरी वाटतं.
आ, भैया आलेत का?
हम्म.
चला मग मला पण जावं लागेल.
स्टॉपचं ऑप्शन नाही नाही म्हणाली काय आहे. बघा आता चालू झालं.
जाऊ.
पदर छान आहे याचा.
घालून बघा आता कोणता सण येणार आहे आता.
आता कोणताच सण नाही, आता आणायच्या आणि कपाटात ठेवून द्यायच्या. तर मी इकडे साड्या आणल्या होत्या आणि त्यांनी मध्येच आले, तर त्यांनी आल्यानंतर मग मी साड्या ठेवून दिल्या, कारण त्यांना साड्या आणल्या की
साड्या. इकडे फुलवाती लावल्या होत्या मी, तर त्याच्या हे काढून ठेवले होते.
ड्रेस ड्रेस म्हणतायत आणि मी साड्याच घेऊन यायले असंच व्हायले. तर असं मग मी साड्या गपचीप ठेवून दिल्या पटकन. परत अजून ओरडायला नको, अजून तू साड्यामध्येच आहेस का, नाही तसं काही म्हणणार, पण तरी पण वाटतं तसं. तर मग मी <laughs> साड्या ठेवून ठेवून दिल्या. आणि हे राहिले होते दिवे कालचे, म्हणजे पूजा वगैरे झाल्यानंतर सकाळी मी घासून वगैरे स्वच्छ ठेवले आणि इकडे मी पुसून ठेवत होते. तर एक एक करून पुसून वगैरे प्रांशू मध्ये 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 करत होता. तर प्रांशू आल्यानंतर मग ज्यावेळेस साड्या वगैरे अग अगोदर मी बघत होते, तो आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता आणि हा दुसरे दिवशी केलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी ना मी दिवे घासून पुसून ठेवले आणि त्यावेळेस मग मध्ये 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 प्रांशू मध्ये मध्ये करत होता. तर असंच मग ठेवलं मी, कसं बसं ठेवलं. परत प्रांशू नंतर काढत होता, एक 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 घेत होता, मध्ये मध्ये करत होता. तर अशा पद्धतीनं मग मी ठेवत गेले. आणि हे ना थोडंसं जी पंचारती दिसतीये ना, तर ती थोडीशी अशी काळसर पडल्यासारखी वाटत होती मला. म्हणजे नाही का एखाद्याचं आपण म्हणतो पितळ एखाद्याचं म्हणजे चांगलं असतं, पिवळं म्हणजे पूर्ण पिवळा कलर असतो एखाद्याचा, तर तशा टाईपमध्ये हे समयाचं बघू लागले मी, तर एकदम पिवळ्या होत्या. मी समया नव्हत्या घासल्या, बाकीचे दिवे वगैरे घासून घेतले होते आणि समयामध्ये मी दिवा लावलासुद्धा नव्हता. त्याच्यामध्ये दुसरे दिवे ठेवून अशा समया ठेवल्या होत्या, पूजा फक्त केली. तर मी म्हणत होते की काळं कशामुळं पडलेलं आहे काळं, पण माझ्यानंतर म्हणजे लक्षात आलं की टिश्यू पेपरने पुसून घेतलं मी आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्यामध्ये ना डिझाईन होती, तर डिझाईन असल्यामुळं मग ते पिवळं पडत असेल, सॉरी काळं पडत असेल असं वाटलं मला, कारण भरपूर पंचारतीला अशी भरपूर डिझाईन आहे खालच्या साईडनी आणि वरच्या साईडनी सुद्धा. तर असो फायनली असं करत करत मग मी दिवे सर्व पुसून घेतले आणि ठेवून दिले. तर हा आजचा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर तर हे याच्यावरती आहेत, तर हे निघतं हे.